नमस्कार, कशा आहात सगळे? चला आज मस्तपैकी उपवास सोडायला पुरणपोळीचा बेत आहे. सगळी तयारी झालेली आहे. इथं पुरण तयार आहे, इथं आमटी पण केलेली आहे, कटाची आमटी केलेली आहे आणि हा गोसावळा याची भजी करणार आहे. आणि इकडे इकडे पनीर टाकलेलं आहे, पनीरचा मसाला हे बघू शकता. पनीर ते मस्त चिरून ठेवलेलं आहे, कोथिंबीर पनीर त्यासाठी पाणी तयार केलेलं आहे. इकडं गुळवणी तयार केलेली आहे. इथं मस्तपैकी कणिक मळून ठेवलेलं आहे. असं म्हणजे सगळी तयारी झालेली आहे, फक्त आता पोळ्या करायच्या राहिलेल्या आहेत. बघू शकता मसाला पण झालेला आहे. आपण ह्याच्यात पनीर टाकूया. आमटी किती छान झाली बघू शकता, कटाची आमटी माय फेवरेट, मला खूप आवडतात पोळ्या. आहा, बघू शकता छान आमटी आताच उतरून ठेवलेली आहे. पुरण पण बघू शकता बारीक केलेलं आहे. आणि पनीर करणार आहे. पनीर झालं का लगेच पोळ्या तयार. चला टाकूया पनीर आपण. हे बघू शकताय तेवढंच असं थोडंसं करणार आहे तोंडी लावायला. भजी पण आहेतच. वाव, मस्त ना, आज छान बेत आहे. <laughs> आवडतात पोळ्या आवडतात. हे पाणी आपलं ह्याच्यात प-, पनीरमध्ये टाकायला पाणी गरम केलेलं आहे. छान आपलं हा मसाला वापरलेला आहे पनीरसाठी, बघू शकताय शाही पनीर मसाला सुहाना. असं चाललेलं आहे एकंदरीत. आणि इकडे छान पूजा मांडणी पण झालेली आहे. आता नैवेद्य दाखवायचा आहे मस्तपैकी देवीला. जय श्री महालक्ष्मी. चला आपला मसाला बघूया. चला घेता आता पोळ्या करून, वेळ झालेला आहे. आज काय आहे तुमच्यात बेत? या जेवण करायला. धन्यवाद.